नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Adhikari Pattern या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, Adhikari Pattern हा आपला यूट्यूब प्लॅटफॉर्म लिपिक टंकलेखक 2023च्या जाहिरातीसाठी पूर्ण डेडिकेटिंगली काम करत आहे. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी PSL लागली. ती PSL लागावी म्हणून कुणी काय काय प्रयत्न केले हे आपल्या सर्वांसमोर आहे. सर्वांचा एक म्हणजे सगळ्यांचे एकत्रित प्रयत्न केले आणि त्यातून रिझल्ट आला, PSL declare झाली. सर्वात पहिला PSLमधील तुम्हाला जे प्राधिकरण तुमच्या इच्छेचं मिळालं आहे त्यासाठी सर्वांना शुभेच्छा आहेत. त्यानंतर दुसरं यातील गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, PSL आल्यानंतर सगळ्यात मोठा एक टप्पा उरतोय तो ऑप्टिंग आउटचा. आणि PSLमध्ये एक त्रुटी जी ज्या दिवशी PSL आली त्याच दिवशी मला जाणवलेली, परंतु 2 दिवस ते नेमकी त्रुटी का आलेली आहे, त्यापैकी काही जागा रिक्त राहिलेल्या आहेत. म्हणजे ज्या जाहिरातीत पूर्ण जाहिरातीत जागा होत्या त्यापेक्षा कमी जागा PSLमध्ये आलेल्या आहेत. त्या का आलेत याचा पूर्ण एक डिटेल 2 दिवस अभ्यास करायचा म्हणून कालचा आणि आजचा दिवस घेतला, त्यामुळे मी काही याच्यावर वक्तव्य केलं नव्हतं. आज दुपारी एका VCमध्ये सुद्धा मी हे बोललो आणि आज त्या संदर्भात मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सत्य आणि वास्तव त्या गोष्टींचं काय आहे हे मांडणार आहे. त्याचबरोबर Opting Out संदर्भात काही गोष्टी करायच्या आहेत किंवा करता येतील त्या मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, हे जे नोटिफिकेशन आलं आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे, दिनांक 17 एप्रिल 2025 रोजीचं हे नोटिफिकेशन आहे Opting Out संदर्भातलं. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 लिपिक टंकलेखक संवर्ग तात्पुरती निवड यादी व भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा मार्ग किंवा पडण्याच्या संदर्भातील ही विषय आहे. तर त्यांनी काय सांगितले, Opting Out विकल्प मागवण्यात येत आहे, निवड तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत, सदर यादी उमेदवाराच्या अर्जामधील विविध दाव्यांच्या ह्या टेक्निकल गोष्टी आहेत, यातल्या कुठल्या गोष्टी तुम्ही म्हणजे बघायच्या. हे खेळाडूंसाठी खेळाडूंचं सर्टिफिकेट, त्यानंतर मॅटमध्ये विषय म्हणजे हायकोर्टमध्ये पेंडिंग आहे विषय, त्यामुळे त्यांनी हे स्टेटमेंट टाकलेलं आहे. किंवा आता हे Opting Out करायची लिंक कसं दिलं आहे, 24 एप्रिल 2025पर्यंत ही तारीख रात्री 12पर्यंत दिलेली आहे. त्यानंतर बाकीच्या इतर ज्या गोष्टी आहेत की काय प्रॉब्लेम आला टेक्निकल, तर हा नंबर दिलेला आहे. आता बऱ्याच लोकांना not record found असं येतं आहे Opting Out करताना, तर Opting Outसाठी प्रयत्न करणाऱ्या मित्रांनो किंवा कोर टीमचे जे काही कॅटेगरीचे कोर टीमचे विद्यार्थी आहेत त्यांनी या नंबरवर संपर्क करा आणि त्यांना सांगा की असं असं not record found येते, तो सॉल्व्ह होऊन जाईल. आता सगळ्यात मोठा मुद्दा, ज्या जागा रिक्त आहेत त्या संदर्भात आपण बघतोय. मित्रांनो, हे एक प्राधिकरण बघा, पोलीस महासंचालक जिल्हा लिपिक संवर्ग, पोलीस महासंचालक जिल्हा लिपिक संवर्ग म्हणजे इंग्लिशमध्ये कुठलं प्राधिकरण जर म्हणायचं झालं तर Director General of Police District Clerk Cadre हे प्राधिकरण आहे. मित्रांनो, या जाहिरातीत बघा तुम्ही एकूण 508 जागा आहेत.
508 जागा आहेत आणि जर शेवटची आपण इथं बघितलं 457, म्हणजे जवळपास 508मधून 457 वजा केले तर ह्या जवळपास ह्या 43 जागा आणि 8 म्हणजे 51 जागा ह्या प्राधिकरणात रिक्त राहिलेल्या आहेत. ह्या 51 जागा भरलेल्या नाही आहेत. त्यानंतर उदाहरणादाखल दुसरं प्राधिकरण घेतलं आपण, वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय, मुंबई बाहेरील क्षेत्र, एकूण 469 पदांची जाहिरात होती. या प्राधिकरणात एकूण एक जाहिरातीमध्ये एकूण 469 पदे भरणे अपेक्षित होती. पण या प्राधिकरणामध्ये आता इथे बघा, ही PDFचा मी त्या पेजचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे. 4.10.1 डायरेक्टर ऑफ मेडिकल, एक minute, Directorate of Medical Education and Research outside Mumbai, म्हणजे हे प्राधिकरण आहे ते. आता इथं हे 4.10 हे मेन्सच्या जाहिरातीनुसार आहे, ही मी प्रिलिम्सच्या जाहिरातीमधून स्क्रीनशॉट घेतला आहे. 4.10.1 यामध्ये शेवटचा कॅन्डिडेट 377, म्हणजे 469 वजा 377 म्हणजे जवळपास बघा 92 पदे इथे रिक्त राहिलेली आहेत. ही 92 पदे प्लस ही 51 पदे म्हणजे जवळपास 143 पदं इथेच रिक्त राहिलेली आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक प्राधिकरणात एकूण किती पदे रिक्त राहिलेत याचा मी जर अभ्यास केला तर हा स्क्रीनशॉट बघा तुम्ही, मी सर्च केलं ती पदे कुठली रिक्त राहिलेली आहेत, तर त्या PDFमध्ये आपण ओपन जनरल ही टर्म जर सर्च केली, इथे सर्च केलेली आहे बघा मी, ओपन जनरल ही टर्म सर्च केली तर एकूण 486 रिझल्ट येत आहेत. म्हणजे ओपन जनरलमध्ये एकूण 486 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. अपेक्षित काय होतं, साधारणपणे 875 या जागा ओपन जनरलला होत्या, त्यामध्ये 486 मुले आता सध्या निवड आहेत, म्हणजेच जवळपास 389 ओपनची पदे रिक्त आहेत. मित्रांनो 875मध्ये अधिक अंशकालीनची जी होणार होती त्याबद्दल मी बोलत नाही आहे, त्या कन्वर्ट व्हायला पाहिजे होत्या, पण 389 पदे ही रिक्त राहिलेली आहेत फक्त आणि फक्त ओपन जनरलची. आता रिक्त कुठली पदे राहू शकतात, तर जे एक आयोगाचं नोटिफिकेशन आहे ते पाहिल्यानंतर मला लक्षात आलं की हँडिकॅपची जी आहेत आणि माजी सैनिक ही पदे रिक्त राहू शकतात. ही त्याच्यात तसं सर्वसाधारण सूचनांमध्ये आयोगाच्या लिहिलेलं आहे की हे नेक्स्ट इयर अनुसूचित जागा पुढे कॅरी फॉरवर्ड केल्या जात नाहीत, तर त्या पुढच्या वर्षात चेक केलं जातं की मिळतात का आणि त्याच्यानंतर त्या कन्वर्ट होतात. या रिक्त राहिल्या ठीक आहेत, पण या ज्या ओपनच्या जागा 389 आहेत या कशाच प्रकारे रिक्त राहू शकत नाहीत. पण या यादीमध्ये PSL provisional selection लिस्टमध्ये या जागा रिक्त का राहिलेल्या आहेत, तर त्याचं जेव्हा आपण उदाहरण का राहिल्याचं याच्या पाठीमागचं कारण शोधायला जातो तेव्हा आपल्याला लक्षात येते की ओपनचा कट ऑफ 242 लागलेला आहे. कधीचा? मे महिन्यात जो आपला निकाल लागला क्लर्क किंवा क्लर्कसाठीचा कन्सिडर करतोय आपण, क्लर्कच्या स्किल टेस्टसाठीचा, मेन्स झाल्यानंतर मे 2024मध्ये लागला, मे जून, मेमध्येच, जून नाही मेमध्ये 21 काही 23 तारखेला लागलेला. तो कट ऑफ होता 242 ओपनचा. आता यामध्ये असं अपेक्षित होतं की 242 प्लस ही एकास तीन म्हणजे टोटल एकास तीनच्या पटीमध्ये ही विद्यार्थी 242 प्लसमध्ये गेले होते. यामध्ये काही कॅटेगरीचे विद्यार्थीसुद्धा होते. तर आत्ता असं अपेक्षित होतं, आता फॉर एक्झाम्पल EWSचा आपण कन्सिडर करूया की हा 242 लागला आहे, तर EWSचा आपण कन्सिडर करूया की आता एक्झॅक्ट किती लागला आहे ते मला माहीत नाही, पण आपण ह्याच्यापेक्षा कमी म्हणजे एक 236 कन्सिडर करू. तर 236 EWSमध्ये जर कॅन्डिडेट असतील तर 242च्या काही लोक स्किल टेस्टला गेली नाहीत किंवा डिस्क्वालिफाय झाली, अशा पद्धतीनं जर यात जागा रिक्त असतील तर EWSमधली मुलं ओपनमध्ये टाकून ओपनचा कट ऑफ 240वर घ्यायला पाहिजे होता. म्हणजेच 242 हा जो कट ऑफ होता तो फक्त ओपनमध्ये गेल्यांची होता, पण ओपनच्या जागा रिक्त होत आहेत. मग EWSमधली काही मुलं जी 240वर असतील ती पोरं इथं घ्यायला पाहिजे होती. OBCचाच पण समजा 238 लागला असेल किंवा 236च लागला असेल तर याच्यामध्ये पण काही 240ची असतील ती पण मुलं ओपनमध्ये जायला पाहिजे होतं. NT, SBC, SEBC, SEBC नव्हतं तेव्हा, NT किंवा DTA सगळ्याच कॅटेगरीचं जायला पाहिजे होतं. अशा पद्धतीनं जाऊन त्या जागा भरल्या गेल्या पाहिजे होत्या. सेम फिमेलला, सेम प्रत्येक कॅटेगरीला, आणि कॅटेगरीच्या किंवा फिमेलच्या जागा काही रिक्त एक 10-12 रिक्त राहिल्या असतात तर राहू दे होत्या, अशा पद्धतीनं ते भरायला पाहिजे होतं. पण आयोगाचं ते सॉफ्टवेअरमध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आलेला असू शकतो किंवा आयोगानं ती चूक केलेली आहे, त्यामुळं हा मुद्दा असा झालेला आहे. आता या संदर्भात सोमवारी किंवा मंगळवारी, सोमवारी एक टीम विद्यार्थ्यांच्याकडून मला असं कळलं की सोमवारी एक टीम आयोगात व्हिजिट करेल, त्यानंतर ही PSL revise होऊन जाईल, म्हणजे PSL revise होईल. आता PSL revise झाल्यानंतर त्याचे परिणाम काय होणार आहेत, तर त्याच्या परिणामांमध्ये काय गोष्टी होणार आहेत. एक, अजून काही विद्यार्थी या PSLमध्ये ॲड होणार आहेत. दुसरी गोष्ट काय होईल, याच्या पलीकडे जाऊन दुसरं काय होईल, तर ज्यांना प्राधिकरण मिळालंय त्यांना अजून चांगलं प्राधिकरण मिळेल. जे आता ॲड आहेत त्यापैकी कुणीच बाहेर पडणार नाही, हा गैरसमज काढून टाका. बरेच मेसेज मला आले की सर PSL revise झाली तर आत्ता आहेत ते बाहेर पडतील का, तर कुणीही बाहेर पडणार नाही, हा गैरसमज आहे. त्यामुळे ह्या सोमवार मंगळवारी तुम्ही कलेक्टिव्हली एफर्ट करा. हवं तर मी सुद्धा एक हँडलवरून ट्विट करतो, त्याला रिट्वीट करून आपण आयोगाला टॅग करून आयोगाला निदर्शनास आणून देऊया. आणि हा टेक्निकल मुद्दा आहे, आयोग ह्याच्यावर 100% पॉझिटिव्ह राहून नेहमीच आयोगानं आपल्याला मदत केलेली आहे, तशा पद्धतीनं आत्तासुद्धा आपल्याला सपोर्ट मिळून जाईल, त्याचा विषय नाही आहे. आता हा झाला ओपन जागांचा विषय, म्हणजे जो आपण पहिला मुद्दा घेतलेला, काही जागा रिक्त राहिलेत त्याबद्दल, ह्या ओपनच्या जागा आहेत, आपण त्याच्यावर चर्चा केली. आता सगळ्यात मोठा मुद्दा मी ऑप्टिंग आउटबद्दलची चर्चा करणार आहे. मित्रांनो, ऑप्टिंग आउट काय झालंय, या क्लर्कच्या जाहिरातीला एक फुगा बनलाय आणि ह्याला लय वातावरण हवा भरली की क्लर्कची जाहिरात, महसूल सहाय्यक आणि कुठलं तरी मोठं पद असल्यासारखं.
ज्या टॅक्सच्या किंवा इतर सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना दोन दोन पोस्ट आहेत त्यांना रिक्वेस्ट केली जाते की तुम्ही ही जाहिरातमधून Opting Out करा. मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही खूप मोठं काहीतरी अचीव केलं आहे आणि रिक्वेस्ट करतात, तर एक लक्षात घ्या, काही जण जात्यात आहेत, काही जण सुपात आहेत. म्हणजे असं नाही आहे की ती पोरं आज तुम्हाला रिक्वेस्ट करतायत म्हणजे त्यांच्याकडे काहीच नाही आहे. ती पोरं आज जात्यात आहेत, तुम्ही सुपात आहे आणि तुमची स्पर्धा चालली क्लर्क टॅक्स, PSI टॅक्समधनं. उद्या तुमच्यावर ही वेळ येईल, PSI तुम्ही STIसाठी कोणाला तरी Opting Outसाठी रिक्वेस्ट कराल. मित्रांनो, चक्र फिरत असतं, त्यामुळे तुम्हाला मी विनंती करतोय की तुम्ही यातून Opting Out करा. परिस्थिती, बेरोजगारीची परिस्थिती बाहेर समाजामध्ये भीषण आहे, भीषण. लोकांना म्हणजे ह्या क्लर्कमधून जर तुमच्या, म्हणजे आता एक सिरीज बनवणार आहे त्याच्यावर, म्हणजे कडू कहाण्या, निकालाच्या कडू कहाण्या, म्हणजे सेलिब्रेशनच्या खूप कहाण्या येतात, स्टोऱ्या येतात, पण निकालाच्या कडू कहाण्या म्हणून एक मी 4-5 व्हिडिओ त्याच्यावर बनवणार आहे की किती भीषण परिस्थिती आहे. अशी परिस्थिती आहे की या रिझल्टमधून जर नोकरी लागली आणि पगार मिळाला तर त्या घरातली चूल पेटेल, इतकी वाईट परिस्थिती आहे. असं असताना तुम्ही फक्त आणि फक्त उद्या बघतो किंवा मी बघतो म्हणून तुमची जेन्युइन अडचण असेल, तुम्ही एखादी पोस्ट स्वीकारत असाल तर आम्ही मान्य करतोय किंवा विद्यार्थीसुद्धा मान्य करतात, पण कृपा करून विद्यार्थ्यांना आडेवाडे घेऊ नका. स्वतः पुढे येऊन Opting Out करा. त्यांना खूप गरज आहे तुमच्या Opting Outची. तुम्ही एकदा Opting Out करा, तो विद्यार्थी तुमचा आयुष्यभर उपकार विसरणार नाही. आणि काही गोष्टी आता आमच्याकडे आलेत ना स्टोऱ्या, त्या आम्ही घेऊन येतोय तुमच्यासमोर. निकालाची कडू कहाणी अशा स्वरूपाची एक सिरीज घेऊन तुमच्यासमोर मी घेऊन येतोय, म्हणजे तुम्हाला कळेल त्या 2 दिवसात मी ते त्याच्यावर काम करतो. त्यानंतर तिसरा मुद्दा आजच्या व्हिडिओ मागचा, टॅक्स 2000 वाल्यांसाठी विशेष संदेश. मी टेलिग्राम चॅनलला एक मेसेज टाकलेला किंवा काही ठिकाणी मी बोललो की तुमचं जॉईनिंग लेट येऊ शकतं जर तुम्ही Opting Out केलं नाही तर. तर यावर क्लॅरिफाय करायचं म्हणून मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मित्रांनो, हे मी काही ब्लफ बोलत नाही आहे की काही बोलायचं म्हणून. तर लक्षात घ्या, जर टॅक्समधली पोरं म्हणजे XYZ पोरं, ही XYZ 3 पोरं क्लर्कमध्ये जर रिपीट झाली आणि कन्सेंट फॉर्मचा मुद्दा उचलला गेला तर XYZ आणि ABC. आता ही ABC मुलं आहेत ही क्लर्कचीच आहेत, फक्त ती टॅक्सची नाही आहेत, पण XYZ TUV पण आहेत जी इकडे आलेली नाही आहेत, पण XYZ आलेली आहेत. आता लक्षात घ्या मित्रांनो, ही XYZ पोरं इथं रिपीट झालेत. जर तुम्ही Opting Out केला नाही आणि कन्सेंट फॉर्मचा मुद्दा उचलला तर पहिल्या लिस्टमध्ये समजा यातल्या XY लोकांनी कन्सेंट देऊन टाकलं की आम्हाला टॅक्स घ्यायचा आहे, क्लर्क नको, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये ही इथं रिकामी होतील आणि टॅक्समध्ये उरतील TUV आणि Z, plus इथे कोण उरतील A B C XY, XY तर गेलेत, आता इथे फक्त Z उरेल. आता लक्षात घ्या, A B C D E F आपण कन्सिडर करूया कारण इथं जास्त पोरं आहेत. आता लक्षात घ्या, इथं 2 जागा वॅकंट झाल्यामुळे वेटिंग लिस्टमधनं किंवा रिपिटेशनमुळे यातली 2 त्यांना पोरं, कारण ही तर ॲड टॅक्सची ॲड तर पूर्ण भरून घ्यावं लागणार आहे, त्यामुळे ही AB इथे येतील, इथे A आणि B येतील.
परत यांना कन्सेंट फॉर्म, आणि ती इथं तर ऑलरेडी आहेत, या AB लोकांना परत कन्सेंट फॉर्म द्यायचा, यातली परत ZA करतील किंवा तिनांनी जरी केले तर यातली परत तिघं इकडे येणार आहेत. अशा पद्धतीनं फायनल रिझल्ट 1.0, 2.0, 3.0 असं लागत जाऊ शकतं जर कन्सेंटचा मुद्दा वरती आला तर. तर आम्ही टाळतोय की कन्सेंटचा मुद्दा येऊ नये, त्यासाठी टॅक्सवाल्यांनी सहकार्य करा आणि Opting Out करा, ही तुम्हाला विनंती करतोय. बाकी याच्यात कुठलाही विषय नाही आहे. टॅक्स हा या मुद्द्यामुळे तुमचं जॉईनिंग लेट येऊ शकतं हे वास्तव आहे. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बाकी तुमच्या ज्या शंका आहेत त्या तुम्ही कमेंटमध्ये टाका. आणि सगळ्यात मोठा प्रश्न सगळ्यांना पडला आहे की Opting Out नंतर प्राधिकरण चेंज होईल का? चेंज व्हायच्या शक्यता आहेत, पण चेंज होताना तुमचा जर 1 2 3 4 5 5 नंबरचं प्राधिकरण मिळालं असेल तर तुम्हाला 6 नंबरचं प्राधिकरण नाही मिळणार, तर Opting Out नंतर 4 नंबरचं प्राधिकरण मिळू शकतं किंवा 3 नंबरचं, म्हणजे इथून वरती तुम्हाला प्राधिकरण मिळू शकतं, हे वास्तव आहे. आणि टॅक्सवाल्यांनी हा मुद्दा थोडासा लक्ष द्या. सोमवार मंगळवारी आपण प्रयत्न करूयात सगळेजण लिस्ट REVISE करायचा. बाकी Opting Outसाठी सगळ्यांना शुभेच्छा. ज्यांना प्राधिकरण मिळालं आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, ज्यांना मिळालं नाही आहे त्यांनी खचून न जाता Opting Outसाठी प्रयत्न करा, तुम्हाला फायनलमध्ये एक प्राधिकरण मिळून जाईल. आपण इथे थांबूयात मित्रांनो. चॅनल व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या सर्व क्लर्कमधील प्रोसेसमध्ये असणाऱ्या मित्रांशी शेअर करा. आपण इथे थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.